हे जी घटना घडली ही जेव्हा घटना घडली तेव्हाचपासून मी या घटनेचा म्हणजे पूर्ण पद्धतीने माहिती घेण्याचं काम सुरू केलं ही एकदम भयंकर म्हणजे कधीही असं आमच्या मनात आलं नाही की अशा गोष्टी आपल्या ह्या अखेर मतदारसंघामध्ये होत आहेत आणि मला खरंच त्याचं म्हणजे इमिडिएटली मी सी एम सरांबरोबर फोनवर बोलली त्यांच्याशी चर्चा केली त्याच्याकडून मार्गदर्शन घेतलं एस पी सरांबरोबर सुद्धा रोज आत्तासुद्धा पाच मिनटं सुद्धा माझं बोलणं झालं त्या दिवशीपासून बोलणं चालू आहे आणि ह्या पूर्ण पद्धतीचा आढावा घेतलेला आहे मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून आपल्या जिल्ह्यामध्ये ही मतदारसंघामध्ये अशी घटना परत कधीच घडली नाही पाहिजे त्याच्यासाठी या घटनेला न्याय भेटला पाहिजे या घटनेला जे झालेले आहे ते जे आरोपी आहेत त्यांना शेवटपर्यंत म्हणजे अजिबात कुठलंही प्रशासक कुठेही कमी पडणार नाही ह्याचा पाठपुरावा करून आपण आरोपी आहेत त्यांना कठोर शिक्षा ही होणार हे नक्की त्या पद्धतीने आमचं काम तिकडे चालू आहे आपल्या या मसाचौक मध्ये म्हणजे जे आपले हे काय म्हणतात ता सरपंच माजी संतोष देशमुख माझे सरपंच होते त्यांचं काम त्यांचं काम करण्याची पद्धत ही सुद्धा मी माझ्या म्हणजे विकासाच्या दृष्टिकोनाने सुद्धा मी बघितलेलं खूप चांगल्या पद्धतीने ते काम करत होते आणि कुठेतरी मला सुद्धा एकदम प्रचंड दुःख झालं की आपल्या या भागामधल्या चांगला काम करणारा एका मुलावरती असं काहीतरी होणं म्हणजे ही मला वाटतं सगळ्यांसाठी डोळे उघडून बघण्याची आपला एक विचार करण्याची गोष्ट घडली आता पुढच्या काळामध्ये अशी हो झाली नाही पाहिजे हिची जबाबदारी मी नक्कीच विचार करून घेणार आणि ह्या पद्धतीने जे सहा सात आरोपी आहेत त्यांच्यावरती नक्कीच त्यांना पकडून चांगल्या पद्धतीने आय थिंक तीन ना अटक झालेली आहे तीनचा तपास चालू आहे त्याचासुद्धा वारंवार मी बोलत आहे चांगल्या पद्धतीने त्यांनासुद्धा अटक करून कठोर शिक्षा ही झाली पाहिजे त्याच्यासाठी माझा पूर्ण पद्धतीने पाठपुरावा असणार कुठल्याही प्रश्नाबाबत तुम्ही अधिवेशनामध्ये लक्षवेधी करता मात्र या घटनेबाबत देखील तुम्ही लक्षवेधी मागणी करणार आहात यस आता पुढे अधिवेशन येतच आहे काही आय थिंक एक आठवड्यामध्ये अधिवेशन आहे ह्या घटनेसाठी सुद्धा चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करून याला न्याय भेटला पाहिजे ह्याच्यासाठी आता हे तीन दिवसापासून दिवस रात्र माझं तेच प्रयत्न चालू आहेत पुढेच चालू राहतील आणि ही जी कायदा सुवस्था जी प्रश्न आपल्या ह्या जिल्ह्यातला आहे ह्याच्या आधी सुद्धा मी खूप वेळा ह्याच्यावरती तुम्ही बघितले आहेत माझ्या सुद्धा क्लिप्स आहेत मी स्वतः ह्याच्यासाठी सुद्धा प्रश्न उपस्थित केले आहेत ह्या ह्याच्यासाठी चा सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्या ह्या कुटुंबाला आपल्या मसाजोला आपल्या मतदारसंघाच्या सगळ्या लोकांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे कारण ही एकदम भयंकर घटना घडली पोलिसांची भूमिका जी आहे संशयास्पद आहे यामध्ये कुटुंबाने देखील आरोप केलेला आहे की पोलिसावर कारवाई झाली पाहिजे तुम्ही तशी काही मागणी करताय की पोलिसावर कारवाई झाली पाहिजे किंवा पोलीस जे आहे ते केस मध्ये बदलून मिळाले पाहिजे किंवा अधिकारी बदलले पाहिजे नाही या घटनेचं या ही जी केस चालू आहे या केस मध्ये काय म्हणतात विदाऊट एनी म्हणजे कुणाचे संशय नसणार आणि चांगल्या पद्धतीने ऑनेस्टली ह्याचा पाठपुरावा होणार ह्याच्यासाठी मी नक्कीच कटिबद्ध राहीन आणि चांगल्या पद्धतीने कुठल्याही संशयपद संशयपद बनतात तसा कुठलं घटना तरी कुठलं काम होऊ देणार नाही ह्याचा पाठपुरावा करेन